बाप रखुमा देवीवरा उदारा सोयरा सगुण गुणाची निर्धारा गुंतल्या ऐसी मना पुरले हाव विश्व अलंकारिला देव की दिठी न विकारे अनुध्यासी येणे निवृत्तीदासी खुनदावुनी सकळ सुखी सुखवोनी ठेले निज ध्यासी रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. देव भक्ता लागी करुणी दी संसार अंगा वारावार करुणी ठेवी. भाग्य द्यावे तरी अंगी भरे ताठा म्हणोनी करंटा करोनी ठेवी. स्त्री द्यावी गुणवंती तिपे गुंते आशा या लागी कर्कशा करुणी ठेवी. तुका म्हणे मज साक्षाली देखा आणि कया लोका काय सांगू. प्रपंचातलं दुःख हाच भगवंताचा प्रसाद आहे महाराज. जीवाच्या ठिकाणी भगवंत दुःख देतो ते जीवाला त्याच्या कर्मफळातून कर्मभोगातून निवृत्तीसाठीच देत असतो महाराज. अहो, प्रपंचामध्ये रममान होईल असं वातावरण जर करत असेल तर ती कुठली कृपा महाराज भगवंताची. ऋणातून बाहेर काढण्याकरता दिलेले भोग हाच खरं तर ईश्वराचा प्रसाद आहे. म्हणून देव भक्ता लागी करून दे संसार अंगा वारावार करून ठेवी. प्रपंचामध्ये रममान होईल अशी परिस्थितीच भगवंत निर्माण होऊ देत नाही. फक्त भक्त म्हणून त्यानं स्वीकार केलेला असावा महाराज. भाग्य द्यावे तरी अंगी भरे ताठा म्हणून करंटा करून ठेवी. त्याच्याकडं सर्व हीन दृष्टीनं पाहतात महाराज. कारण भाग्यवान झाला, धनवान झाला तर लोक त्याचे गुण गातील आणि त्यामध्ये तो स्वतःला एक वेगळंच अस्तित्व समजून परमार्थाचा त्याला विसर पडल. म्हणून भगवंत काय करतो तर त्याला करंटाच करून ठेवतो. स्त्री द्यावी गुणवंती तिपे गुंते आशा या लागी कर्कशा करून ठेवी. कारण देवाचं वैशिष्ट्य आहे महाराज. तुकाराम महाराजच वर्णन करतात की देव घरात आला की नाही हे ओळखायचं कसं. देव घरात आला की त्याच्या पडे चिरा संसारासी, देवाची ते खुन आला ज्याच्या घरा त्याच्या पडे चिरा संसाराशी. नवरा बायकोचं जमूच देत नाही महाराज.
कारण ते प्रेम जर मिळायला लागलं तर हा प्रपंचामध्येच रममाण होईल. प्रपंचातून मन कसं बाहेर निघेल अशीच परिस्थिती भगवंत देत असतो. आणि अशी परिस्थिती जेव्हा आयुष्यामध्ये आपल्या नशिबी येते, प्राप्त होते, त्यावेळेस ओळखावं की भगवंताने हा पाठवलेला प्रसाद आहे. अहो, कुठलं औषध गोड असतं महाराज? औषधाच्या कडवटपणी जैशी अमृताची चवणी. अमृत जसं त्या औषधामध्ये सामावलेलं असतं. औषध घेतलं की रोग दूर होतो, ताप दूर होतो, व्याधी दूर होते. दिसायला विषासारखं आहे, चवीला विषासारखं आहे, कडू आहे, पण गुण अमृतासारखा आहे. तसं प्रपंचामध्ये रममान होऊन होऊ नये म्हणून हे दिलेलं सर्वांगानं आलेलं हे प्रकरण, याचा एकच उद्देश असतो की जीवानं प्रपंचाच्या ठिकाणी रममान होऊ नये. तुका म्हणे मज साक्ष आली देवा, अनेक या लोका काय सांगू. महाराज म्हणतात मला हे पूर्ण अनुभवलं मी, कारण घरात सुख कधी मिळालंच नाही तुकोबारायांना. आपण चरित्र पाहिल्यानंतर लक्षात येतं, श्रीमंती असून सुद्धा दारिद्र्य करून दरिद्री करून ठेवलं भगवंतानं. भाग्य द्यावे तरी अंगी भरे ताटा, म्हणून करंटा करून ठेवी. म्हणून वाट्याला आलेलं दुःख, वाट्याला आलेलं संकट ही आपल्याला अवकृपा वाटत असली तरी खरं तर भगवंताची तीच कृपा आहे महाराज. तो भगवंताचा प्रसाद आहे. तो प्रसाद समजून ग्रहण करायला पाहिजे. भगवंताची प्रत्येक कृती त्यामध्ये आपलं हित सामावलेलं असतं महाराज. आमुचिया आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. मायबाप जसं मुलाची काळजी घेतात, त्याच्या हिताचं संरक्षण करतात, तसं प्रत्येक जीवाप्रती भगवंत ही तेच करत असतो आणि ही त्याचीच कला आहे. ही खरं तर भगवंताची लीला आहे महाराज, की प्रपंचामध्ये रममान होईल अशी परिस्थितीच न ठेवणं हा भगवंताच्याच लीलेचा भाग आहे. त्या भक्तावर झालेला तो कृपेचा प्रसाद आहे महाराज. आणि हाच प्रसाद अर्जुनाच्या ठिकाणी भगवंत भरभरून देत आहेत. आज आपलं चिंतन आत्मसंयम योग, श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा श्लोक एकोणीस. यथा दीपो निवातस्थो नेंजते सोपमा स्मृता योगिनो यच्चित्तस्य युंजते योगमात्मना. दिप्याप्रमाणे तो योगी सुद्धा स्थिर अंतःकरणाचा, शुद्ध अंतःकरणाचा, एकाग्र चित्तानं भगवंताचा ध्यान करणाराच बनून जातो. यावर भाष्य करताना माऊली तीनशे बासष्ट क्रमांकाच्या वेळी सांगतात, पाहे पा आयुष्याते अढळ करी, जे सरते जीवितवारी, तया तया वैरी औषधाते काय जिव्हा न म्हणे. अर्थात अर्जुनाला भगवंत सांगतायत, पहा बरं, जे आयुष्यासाठी सुखमय आहे ते औषध कडवट आहे. आयुष्य स्थिर करण्यासाठी करावं लागणारे सगळेच खडतर आहे, पण खडतर असलं तरी त्यातून अध्यात्माची प्राप्ती आहे. अध्यात्माचं अंग ते वाढवतं. म्हणून औषधाप्रमाणे कडवट जरी वाटत असलं तरी योग हा जीवाच्या दृष्टीनं हितकारक आहे भगवंतासारखा. तस्मात योगी भव अर्जुन. आणि योगी एकदा झालं की ते काय करतं, यथा दीपो निवात असतो निरंजते सोपमा स्मृता. पाहे पा आयुष्याते अढळ करी, जे सरते जीवित वारी, तया वैरी औषधाते काय जिव्हा न म्हणे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.